या पद्धतीने मिरचीला जर आपण पूर्ण भरून अशी माती लावली तर होतं असं की हिवाळ्याच्या दिवसामध्ये थंडी असते आणि थंडीमध्ये काय होतं की जास्त पाणी आपण दिलं किंवा पाणी दिलं तर त्याचा ओलावा जास्त वेळ मेंटेन राहतो आणि तो उन्हाळ्यामध्ये मेंटेन राहत नाही, म्हणजे उन्हाळ्यात लवकर सुकतं. आता काय होणार, याच्यामध्ये पूर्ण पाणी आहे बेडमध्ये आणि ही माती जी आहे ही पण ओली होणार, म्हणजे काय मुळाजवळ आणि खोडाजवळ जास्त ओलावा धरून ठेवणार ही माती. त्यामुळे ही माती अशी करून आपल्याला ठेवायची आहे आणि जेणेकरून बाहेरचा जो ऑक्सिजन आहे तो आतमध्ये जाईल आणि आतला बाहेर येईल. आतमधलं जे गरमट वातावरण आहे ते बाहेर येईल आणि बाहेरची थंडी हवा किंवा मध्ये जाईल. तर ह्या पद्धतीने जर होत राहिलं, हवेचं आवागमन जर होत राहिलं, आतमध्ये जात राहिली आणि बाहेर येत राहिली तर या मल्चिंगच्या आतलं जे टेम्परेचर आहे हे मेंटेन राहतं, ज्याच्यामुळे या पिकाच्या ह्या झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्यांना प्रॉब्लेम येत नाही, म्हणजे त्या कुजत नाही, काळ्या पडत नाही, त्या सक्रिय राहतात. आणि कुठलीही मुळी सक्रिय राहण्यासाठी ऑक्सिजनचा खूप मोठा रोल असतो आणि त्याला ऑक्सिजन पण भेटला पाहिजे. आणि जर ही माती अशाप्रमाणे जर ठेवली आपण तर हवा खेळती राहून मध्ये जे ओलावा आहे तो कमी होऊन, आर्द्रता कमी होऊन तिथं मॉइश्चर कमी होईल आणि एकदम वापसा कंडिशन राहील. वापसा कंडिशन असली तर खतं आणि पाणी प्रॉपर अपटेक होतं आणि खतं अपटेक झाली म्हणजे झाड कलर येऊन ग्रीनरी होऊन इथून हे जे असे फुटवे निघत आहे हे फुटवे लवकर काढून हे रोप डोलदार होईल. धन्यवाद.